नमस्कार बालमित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे वर्ग पहिलीच्या इंग्रजी विषयामध्ये. आज आपण युनिट 1 मधील 1.2 What is your name हा घटक बघणार आहोत. आपल्याला यामध्ये जास्त काही नाही करायचं. बघा, लिसन अँड प्रॅक्टिस, ऐकायचा आणि सराव करायचा. कशाचा सराव करायचा? बघा, हे टीचर आहेत. टीचर काय म्हणतात? पहिला प्रश्न आपल्या सर्वांना टीचर विचारतील, What is your name, म्हणजे तुमचं नाव काय आहे. तर बघा, आता मी कसं सांगेल हा, बघा, I am Amol. आता इथे जे आहे, मी काय म्हणेल? माझं नाव म्हणेल. I am Ram, I am Anjali, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा, दुसऱ्या पद्धतीने कसं सांगायचं? My name is Ram, my name is Santosh. आलं लक्षात? My name is Farhan. अशा पद्धतीनं तुम्ही नाव दोन पद्धतीने सांगू शकता. पहिलं I am, आता इथं जे उदाहरण टीचरनं घेतलंय बघा, जया, तर आपण तेच घेऊयात. बघा, I am Jaya आणि my name is Jaya. तर तुम्ही दोन पद्धतीने हे या प्रश्नाचं उत्तर देऊ शकता. बघा, आता हा मुलगा बघा, हा कसा म्हणतो? I am Ravi. याला टीचरनं प्रश्न काय विचारला आहे? सेम प्रश्न, What is your name, तुझं नाव काय आहे? तर हा म्हणतो I am Ravi. आणि ही मुलगी काय म्हणते बघा, My name is Kiran. माझं नाव काय आहे? किरण. My name is Kiran. अशा पद्धतीनं हे ओळखीचं सत्र म्हणजे काय, ओळख करून दिली. आता बघा, त्याच्या खालीच आपल्याला एक बी नंबरला कविता दिलेली, लिसन अँड सिंग. चला, तयार आहात कविता म्हणायला आणि गाणं गायला? बघा, असं गोल रिंगण करायचंय आणि त्यामध्ये म्हणायचंय, ओ डिअर ओह डिअर. तुम्ही म्हणा, Oh dear oh dear, what is your name. म्हणा, What is your name. मग आता आपण एक उदाहरण घेऊ वरच्या रवीचं. I am Ravi. म्हणा, I am Ravi. आता रवीच्या ऐवजी तुम्ही काय करायचं, प्रत्येकानं आपापलं नाव टाकायचं, ठीक आहे. I am Raj, I am Santosh, I am Akbar, अशा पद्धतीने, ठीक आहे. पुढं बघा, ग्लॅड टू मीट you. म्हणा, ग्लॅड टू मीट you. आता आपण या चार ओळीचा अर्थ समजून घेऊयात. ओ डिअर ओ डिअर म्हणजे आपला आवडता जो कोणी असतो, लहान लेकरू, मोठा व्यक्ती, त्याला आपण ओ डिअर म्हणतो. What is your name? तुझं नाव काय आहे? I am Ravi. आपण रवीचं उदाहरण घेतलं. I am Ravi, glad to meet you. हे झालं नावासंबंधात. आता पुन्हा एकदा. Oh dear, oh dear, what is your name? I am Ravi, glad to meet you. झालं. नाव सांगितल्यावर कवितेचा पुढचा भाग बघा. ओ डिअर, ओ डिअर म्हणा. हां, तुम्ही परत म्हणा. Oh dear, oh dear, how are you? I am fine, thank you. Hope you are too. बघा, आता हे समजून घेऊयात. Oh dear, oh dear, how are you? How are you म्हणजे तुम्ही कसे आहात. I am fine, मी मजेत आहे. Thank you, विचारल्याबद्दल धन्यवाद. Hope you are too, तुम्हीसुद्धा मजेत असाल अशी होप म्हणजे आशा करतो. कळालं? चला, आता पूर्ण कविता एकदाच वाचून घेऊयात. चला म्हणा. Oh dear, oh dear, what is your name? I am Ravi, glad to meet you. Oh dear, oh dear, how are you? I am fine, thank you. Hope you are too. Thank you.